नमस्कार. आपण अ, आज सहावा दिवस आहे आदित्य आपल्यामधून जाऊन. आपण खामगाव शिवेची वाडी ही जी ठाकरवाडी आहे, या ठिकाणी आलेलो आहे. तर पाठीमागं इथं सोबत जवळच इथं माणिकडोह धरण आहे आणि या वाडीमध्ये यायला जायला सुद्धा रस्ता व्यवस्थित नाही. आज आदित्य आपल्यामधून जाऊन सहावा दिवस झालेला आहे. खरं तर अत्यंत खडतर अ, याच्या या ठिकाणी राहत आहे आणि खूप अ, गरीब आहेत. तर तेच आपण दाखवायचा प्रयत्न करूया. हे सगळे आपले आदिवासी बांधव इथे जमलेले आहेत. तर हे जे आहेत हे आदित्यचे वडील आहेत सुरेश काळे, आदित्यची आई आहे आणि आदित्यची बहीण आहे. तर आदित्य यांच्या वडिलांशी आपण बोलूया.
सांगू आता, माझा एकुलता एक मुलगा होता. बोल.
एकवीस वय होतं ना त्याचं?
एकवीस होत.
आदित्यचं शिक्षण किती झालं होतं?
तेरावी झाली, ते I T करत होता तो.
बर. आणि वाजवायला असं दरवेळी जायचं का ह्याच वेळी गेलं होतं?
हा दरवेळेस जायचा तो, सुपारी असली का.
हम्म. तुम्ही काय व्यवसाय करता?
कामाला जातो मच्छीच्या दुकानावर.
मच्छी विकण्यासाठी?
हा.
काय पगार मिळायचा तुम्हाला?
तीनशे रुपये.
हजेरी?
हा.
आणि जुन्नरला जाऊन येऊन करायचे का?
जाऊन येऊन रोजला.
एकच मुलगी आहे आणि मुलगी काय करते आता?
ते आता वेटिंग लिस्ट मध्ये.
तिचं किती शिक्षण झालं? ग्रॅज्युएट झालीस. म्हणजे मुलाबाळांना तुम्ही चांगलं शिकवलं.
शिकवलं तर काय, एकुलता एक होता, गेला एक जण. आताशी आताशी आलता माझ्या.
घर कधी बांधलं होतं?
दोन वर्ष झाली.
घरकुल आहे का?
हो.
मग याचं अजून प्लास्टर केलंय, त्याचं व्यवस्थित कलर वगैरे बरंच बाकी आहे.
I T आयला इथं माणिकडोहला होता ना?
हो.
कोणता ट्रेड करायचा?
मशनरी.
मशिनरीचा. येऊन जाऊन करायचा.
रोज पाय पाय जायचा, पाय पाय यायचा घरी.
मोटरसायकल नव्हती का त्याला?
मोटरसायकल नव्हती.
आता I T I इथनं जवळपास दोन तीन किलोमीटर लांब आहे.
तरी कोणाच्या गाडीवर बसला नाही हात करून, रोजला पाय पाय.
काय स्वप्न होतं त्याचं?
आम्हाला म्हणतो होतो काहीतरी जॉब करतो वाईटे झाले कंपनीमध्ये.
हम्म. तर हा वाजवायला वगैरे जायचा, किती रुपये मिळायचे वाजवला गेल्यावर?
तसं काय नसतं ते वस्तीचं सगळं मंडळ आहे ना, ते सगळं कोणाला असे आड आडी अडचणी आली कोणी गरीब माणसाला जर पैसा नसला का मंडळ सगळे मुलं खर्च करायचं त्याचं सगळं, असे वाटप नाही करत ते.
हां. म्हणजे सुपारी किती रुपयाची घ्यायची मंडळ सगळं असं तुम्हाला माहित असेल?
आता ते मला नाही सांगता येणार.
आणि गावातल्यांना कुठं कोण गरीब असेल, कोण वेळ वाईट वेळ आली त्यांना मदत व्हायची.
हा, मदत व्हायची.
काय आता तुम्हाला आता माहिती समजली, ते झालं ते झालं, कसं झालं, काय लोक तुमच्यापर्यंत माहिती कळली शेवटपर्यंत?
काय आता ते अचानक झाले म्हणतात ना, तर मी तर नव्हतंच म्हणले काय, तर मी काय सांगणार, कोण काय सांगत कोण काय, वेगळे वेगळेच सांगणार ना कोणी पण.
हम्म, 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 हम्म. महिन्यातून किती वेळा वाजवायला जायचा?
असे उत्सव आले का तरच गणपती, नवरात्र,
हम्म.
अशी कुठे वाढदिवसाची बरी आली तरच, लग्न बिग्न.
एकवीस वय तर पूर्ण झालं होतं.
आत्ता बावीस पुढच्या महिने चालू झाला, दोन तीन तारखेला.
स्थळं पण पाहत असाल तुम्ही?
स्थळ काय तो शिकत होता म्हणलं स्थळ काय
काय समाजातून काय मदत वगैरे?
करतोय.
नाही, आता खरं म्हणजे तुमचा एकुलता एक मुलगा होता, आता कुठं तो हाताला हाताला हाताशी येणारा असं घ- घटना घडलेली आहे, तर तुम्हाला पण तुमच्या भविष्याची काळजी आहे. त्या लोकांना काय आवाहन करणार?
काय आता करणार?
आम्ही दुःखात काय करणार आहोत?
समाधानच समजा.
जमीन किती तुम्हाला?
जमीन नाही,
काहीच नाही.
सगळं आज
राहण्यापुरती सगळी. माझे सहा चुलते होते, त्याच्यातले दोन एक्सपायर झालेले आहेत.
मजुरी
हम्म.
थोडीफार राहण्यासाठी जागा आहे,
शेती नाहीच.
शेती नाही,
तुमच्या पत्नी काय करतात मग?
ती मजुरीला जाते.
कुठं असं बनकर फाटा इकडं तिकडं,
हा,
याच्यावर सगळं तुमचं हे चालू
याच्यावर
आहे. समजा काही जनतेला मदत करायची तर ती कशी करायची तुम्हाला? तुमचं आता हे मी पाहतोय, आता दोन वर्ष झाले याला कलर काम करायला सुद्धा केलं नाही, म्हणजे याचा अर्थ तुमच्या परिस्थितीचा जाणीव होते.
जवळ असलं तर करू ना.
कशी मदत करायची? समजा ऑनलाईन नंबर वगैरे आहे तुमचा काही, फोनपेचा नंबर वगैरे?
मुलीच आहे, मुली.
अच्छा दीदी, इधर नाही, इथं जवळ. दीदी तू मोठी का भाऊ?
मी मोठी होती.
तुझं किती वय आता?
आता चोवीस.
चोवीस. जवळ धर ना माईक. ते तुझा फोनपे चालू आहे ना, मग नंबर सांग ना.
हो. ब्याऐंशी झिरो ऐंशी अडतीस एकशे त्रेपन्न. ब्याऐंशी झिरो ऐंशी अडतीस एकशे त्रेपन्न.
मोठ्याने बोल. आता ही घडू नये ही घटना घडली, तुम्ही या घटनेकडं कसं पाहता? अपघात म्हणून पाहता की जाणीवपूर्वक कुणी केले असं पाहता?
आता एवढं तर मला काय सांगता येणार नाही, कसं झालं काय झालं.
हम्म.
मिरवणुकीला पाहिलंच नाही तर काय सांगणार आहे मी ना.
हम्म.
माझ्या मुलांना न्याय भेटला पाहिजे.
काय प्रश्न विचारावा अशी परिस्थिती आहे. एकुलता एक एकवीस वर्षांचा मुलगा जातो त्यावेळी कुटुंबावर काय परिस्थिती होती ज्याचं त्याला माहिती. आपण किती हळूहळू यांना सात्वन केलं तरी ते ज्याचं जळतं त्यालाच कळतं. तर ती त्याची आई बनकर फाट्याला कामाला जायची, दोनशे तीनशे रुपयाची. ही लोकं पहाटं उठतात आणि यांना जमीन नाही, शेती नाही, काय नाही, दुसऱ्याच्या शेतामध्ये राबराब राबतात आणि त्याच्यावरती हा घरखर्च चालतो. आणि एवढी गरिबी आहे तरी पण यांनी मुलांची आबाळ होऊ दिली नाही. मुलीलाही चांगलं शिक्षण दिले. ती मुलगी आहे ती आता सरकारी जॉबसाठी तिचा वेटिंग लिस्टवर आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता, ही गरिबी जरी असली तरी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवले. त्यांना अपेक्षा होती आपली मुलं बाळं पुढं जातील. यांनी जे दिवस पाहिलेत, म्हणजे इथं यायला जायला रस्तासुद्धा नाही आहे साधा.
कधी काय होईल, हे खाली दरड कोसळल किंवा खाली खचल अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत हीच हीच नाही तर सगळे गावकरी इथं राहतात. म्हणजे एक मोठं म्हणजे एक मोठेपणा काय सांगतो, तर ते काय म्हणाले, ह्यांचं जे मंडळ आहे हे सगळं वाजंत्री वगैरे वाजवतं, ही सगळी मुलं, तरुण मुलं, आणि ते पैशाचा यूज समजा एखाद्याला गरज लागली, कारण की ठाकर समाज सगळ्यात माग असलेला समाज आहे. महादेव कोळी वगैरे बाकीचे जे समाज आहे तो बऱ्यापैकी पुढारलेला आहे. ठाकर, कातकरी प- पाठीमागेच राहिलेले. आणि हे सगळं असून गावकरी एकमेकांना मदत करतायत. आता तुम्ही तरी पाहिलं ना, इतकी लोक आहेत बघा, सगळी लोक या ठिकाणी आलेली आहेत, सगळे पाहत आहेत. आणि होतंय काय, लोक आली का त्यांना इतकं ते भावना अनावर होतात की म्हणजे म्हणजे काय, मी त्या दिवशी पण आलो होतो, अतुल बेनके ज्यावेळी आले होते इतके हुंदके देत होते. आता क- हुंदके नाही देणार तर काय देणार? आज हातात आता तो हाताशी आलेला मुलगा होता आणि पायी पायी जायचा तो. जवळपास तीन किलोमीटर लांब ते माणिकडोहचा I T आहे आणि तिकडे शिकायचा आणि म्हणायचा काय मी शिकल्याच्या नंतर काहीतरी करेल. पण आज ही वेळ यायला नव्हती लागत. वाजंत्री वाजवायला गेला आणि त्या ब्रेक फेल किंवा काही म्हणू शकतो आपण, त्याचा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये हाकनक जीव गेला. तर ह्या दीदीने जो नंबर सांगितलाय तुम्ही खाली टाकतोय. आता मी काय या बातमीच्या खाली स- हे करतोय, ह्या नंबरवर ज्यांना शक्य आहे ती दहा रुपयापासून करा, शंभर रुपयापर्यंत करा, हजार रुपयापर्यंत करा, तुमची जशी हे असेल तशी करा, परंतु ही मदत यांना होणं गरजेचं आहे. आणि हा अपघात होता, आता याच्यामध्ये राजकारण कोण करतंय किंवा काय करतंय हा भाग वेगळा आहे, परंतु आज ह्या व्यक्तीचा आधार गेलेला आहे. त्यामुळं समाजातल्या सर्व बांधवांना, दर्शकांना हात जोडून विनंती आहे की ह्या कुटुंबाला थोडीफार तुमच्या मतीने, हे काय कुटुंब काय उभं राहणार नाहीच आहे, कारण की त्यांचा एक रक्त म्हणजे तुकडा गेलेला आहे, परंतु काही ना काही त्यांच्या भवितव्यासाठी थोडीफार मदत होईल. पाहत राहा JUNNAR TIMES, शिवेचीवाडी, ठाकरवाडी.